हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता झाले दुपारची वेळ, तर असा आमचा बेत आहे. दुपारचं सकाळी झाली त्यांची इडली चटणीचा नाश्ता झाला करून आणि आता चालले त्या नाव आहे ब्रेड पकोडा करून. तर सगळे बसलेले आहेत आता दुपारचं जेवायला. इकडे चालू पण आहे आणि तिकडे त्यांचं खाणं पण चालू आहे. इकडे मी करते, तिकडे त्यांचं खाणं चालू आहे. तर या तुम्ही पण दुपारचं जेवणाचं ब्रेड पकोडा खायला. आणि हे इकडे यांचं चालू आहे. हे इकडे तिघाजण खायला बसले. बोंबो मागे बोंबो. सर काय खाते? कसं आहे? तोंडात आवाज
छान आहे.
छान आहे का? इकडे पप्पांचं जेवण चालू आहे आणि एकच वार असतं जे रविवार, त्यामुळं असं काहीतरी वेगळा असा नाश्ता चालू असतो. नाश्त्याला पण वेगळं असतं आणि रविवारचं असं वेगळं असतं, कारण रविवारचे सर्व पप्पा सकाळचे पण घरी असतात आणि संध्याकाळी परत कामाला जातात, त्यामुळं एकच टाईम असतं. कधी करायचं झालं तर रात्रीचं, त्यामुळे तिचे पप्पा कधी रात्री बारा साडेबाराला केव्हाही येतात. त्यामुळं असं आम्ही रविवारचं करून एक दिवस खातो. तर तुम्ही या आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पूर्ण. हिला नाही करमत आहे, तो झोपलाय तर, आणि चाललंय तिचं उठवायचं, त्याला झोपलाय तर ही उठवते. त्याला शेवटी उठवला नाही त्यांनी, उठ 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 करून करून हा तिला नाही करमत आहे. हा तो झोपलाय तर म्हणून ते उठवायचं बघते. चल म्हणते, गॅलरी वगैरे धुवून दिलं मागितला म्हणते मी आता उठवतो त्याला पहिली. रोज त्यांना धुवून झाली की बाहेर खेळायला देते, लई धूळ येते बाहेरून. त्याला मी त्यांना बाहेर साफ केलं की देते. तर आता त्यांचं चाललंय उठायचं. पप्पा आले सरच्या आत्ता आणि मी नाही आईस्क्रीम रात्री बारा वाजता जेवले. ते शिवांशला नाही स्वराला काही जमा नाही, हिला आईस्क्रीम हवाय. बोलव तरी आईस्क्रीम खायला है ना शिव? आईस्क्रीम हा ना, त्यांनी पप्पासने आणून ठेवली, पोरगा अजिबात चेन पडून देईना, जेवण तर दम नाही. घेऊन ये पहिला आईस्क्रीम आईस्क्रीम वरून घेतले तेव्हा बसले तो गप शांत. हा, गरमीत ना आता छान वाटतं जरा खायला. आणि पप्पा त्याचे लवकर आलेत आणि दोघं पण मस्तपैकी जागे आहेत, त्यामुळे त्यांना टायमिंग नुसार भेटले.